जे यंग जनरेशन आहे, एक तर त्यांनी जे डंबेल्स असतात, प्लेट्स असतात किंवा मशीन्स असतात, तर त्याला पाय नाही लावला पाहिजे. पाय लावलं की मला मी तरी ट्रिगर होतो किंवा पाय लावलेलं म्हणजे मला आवडत नाही किंवा पायाने पुश करतात डंबेलला, प्लेट पायाने ढकलतात. हे तर एक तर सगळ्यात पहिली गोष्ट केलंच नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांचे जे कोच आहेत, सिनियर कोच, त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. तिसरी गोष्ट की आजकाल आपण बघतो की भरपूर म्हणजे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती भरपूर काही अशा एक्सरसाइज आहेत किंवा ऑनलाईन कोच आहेत, तर त्यांचं गायडन्स घेऊन ते वर्कआउट करतात. करा, करण्यात काय प्रॉ प्रॉब्लेम नाही आहे. पण ते करताना कसं आहे की शेवटी कसं होतं की जो लाईव्ह आपण जेव्हा वर्कआउट करतो विथ कोच, कारण की तो स्पॉटिंग क्लिअर करतो, तो ब्रिदिंग, पोश्चर सगळ्या गोष्टी तो गाईड करू शकतो. तसं ते तुम्ही बाहेरचं बघून जर केलं तर काय उपयोग नाही आहे. तर मेन तर काय, एक तर बाबा पाय बी नाही लावला पाहिजे, वापरलेल्या वस्तू जागेवरती ठेवल्या पाहिजेत, जे आपले कोचेस आहेत त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि जो ट्रेनिंग प्लॅन करताय तो व्यवस्थित केला पाहिजे.